आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आओ जाओ घर तुम्हारा अशी परिस्थिती सध्या स्त्री रुग्णालयाची झाली आहे. या रुग्णालयाच्या गच्चीवर जाण्यासाठी खुलेआम प्रवेश आहे, कारण इथे दारच नाही. याचाच फायदा घेत गच्चीवर रात्रीस खेळ चालत होता, तो म्हणजे सोलार हीटर निकामी करून त्यामध्ये असलेल्या तांब्याच्या नळ्या चोरून नेण्याचा. अखंड नळी चोरून नेता येणे कठीण असल्यामुळे या नळ्यांचे लहान लहान तुकडे करायचे आणि ते बाजारात नेऊन विकायचे, कारण या नळ्या शुद्ध तांब्याच्या धातूपासून तयार केलेल्या असतात. त्यामुळे बाजारात या तांब्याच्या मोडला 700 रुपये किलोपर्यंत भाव मिळतो. या नळ्या चोरून नेताना सुरक्षा रक्षकाच्या सावधगिरीमुळे एक चोर पोलिसांच्या हाती लागला आहे, तर एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. आपण पाहत आहात स्त्री रुग्णालयातील छतावर असलेल्या सोलार हीटरची ही दुरावस्था. सविस्तर बातमी वाचा www.edtvjalna.comवर.